नमस्कार शेतकरी मित्रांनो, शुभ सकाळ, शुभ प्रभात. शेतकरी मित्रांनो, आज आपण आलोय सांगोला बैल बाजारात. तर मित्रांनो, आज आपण सांगोला बैल बाजारातील सर्व प्रकारच्या बैलांच्या असतील, खोंडांच्या असतील किमती कव्हर करणार आहे. जर कोणी आपल्या चॅनलवर नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि जर तुम्ही हा व्हिडिओ फेसबुक पेजवर पाहत असाल तर फेसबुक पेजला फॉलो करा. मित्रांनो, आपण प्रत्येक रविवारी सांगोला बैल बाजार आपल्या चॅनलवरती अपलोड करत असतो मित्रांनो. त्यामुळे शेतकऱ्यांना घर बसल्या खोंडांच्या असतील, बैलांच्या असतील, शेतीकामाच्या बैलांच्या असतील किमती व्हिडिओच्या माध्यमातून पाहायला मिळतात. तर तुम्ही कोणत्या भागातून हा व्हिडिओ पाहताय एक कमेंट नक्की करा. तर आज आपण शेतीकामाची बैल असतील, लहान वासरं असतील, खिल्लार खोंड असतील अशांच्या किमती व्हिडिओच्या माध्यमातून कव्हर करणार आहे. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया आणि तुम्हाला कोणत्या प्रकारच्या खोंडांच्या बैलांच्या किमती व्हिडिओच्या माध्यमातून पाहायला आवडतील ते पण कमेंट करा. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. कसा आहे मामा दाताला बैल? हो, दाताला कसा आहे? दाताला कसा आहे? दाताला कसा आहे म्हणलं? दोन दात. दोन दात बैल आहे मित्रांनो, बघू शकताय. कशाला चालू आहे आता?
बरोबर आहे तरी ಹ್ಞೂ ಅಂದ್ರೆ ರೊಕ್ಕ ಹೋಗ್ತಾವ್ರಿ. दुसरी
दोन्ही पण जोड आहे काय?
हा जोड आहे.
दोन दोन दात आहे ती बघू शकताय, जोड आहे, दोन दोन दात. कशाला चालू आहे ती? शेती कामाला. शेती कामाची बैल आहे ती. बैल बघू शकता, कोसा मोठ्या मापाचा आहे, दोन दात, नाकाडी आहे बैलाला. शेती कामाला चालू आहे. ही पण दोन दात आहे आणि ही पण दोन दात आहे. काय सांगते जोडी?
दिले जोड
जी दिली कशी दिली जोड?
एक पंच्याऐंशी ला.
एक पंच्याऐंशीला. गाव कुठलं तुमचं? वाटंबरे. तुम्ही दिली काय? बरं बरं. कुठे दिली?
घेणार मालक तेव्हा त्यांनी. गाव कुठलं तुमचं? उमरगा. उमरगाला.
उमर गेला, उमर गेला गेली काय? बरं बरं, ठीक आहे. मोबाईल नंबर सांगा की.
चौऱ्याण्णव झिरो तीन अठरा अठरा अकरा.
चौऱ्याण्णव झिरो तीन अठरा अठरा अकरा. ठीक आहे. बघू शकताय जोड एक नंबर गेलेले जोड उमरग्याला विक्री झाली. एक पंच्याऐंशीला जोड दिली. कसा आहे दाताला? दात लावला नाही. किती महिन्याचा आहे? दोन वर्षाचं. काय शिकवलंय का? शिकवलंय का काय गाडीला? म्हणजे शेती कामाला चालू आहे कशाला? शेती कामाला शिकवलेलं आहे मित्रांनो, बघू शकताय. आदत आहे अजून, दोन वर्षाचा आहे. गाव कुठलं?
कुठलं?
वायपळ वायपळ
वायपळ. बरं बरं. किती सांगताय?
हे सांगते वा पस्तीस हजार.
पस्तीस हजार रुपये. काय अपेक्षा आहे फायनल?
अपेक्षा काय, पंचवीस हजार तर देऊन टाकू.
पंचवीस आलं तर द्यायचं. बरं बरं, ठीक आहे. मोबाईल नंबर सांगा की.
नव्याण्णव पंच्याहत्तर ब्याऐंशी चौसष्ट एकवीस
नव्याण्णव पंच्याहत्तर ब्याऐंशी चौसष्ट एकवीस. ठीक आहे.
भारत मोकाशी.
भारत मोकाशी. कसा आहे भया दाताला? मामा ही ही दाताला कसा आहे? दाताला दात लावला नाही अजून.
नाही अजून
बरं बरं. कुठल्या ओळीची पायदास आहे काय माहिती आहे?
हा काय म्हणला?
कुठल्या ओळीची पायदास आहे? कुठल्या ओळीची पायदास आहे?
इकडे सोन्याच्या बैलाला
सोन्याळ. बरं बरं. कशाला चालू आहे आता?
कशा नाही अजून, आत्ता अजून जात नाही, गाडला झोपला आता.
गाडीला झोपलाय. शिकवलंय का? काय किंमत सांगता याची?
त्याचा ऐंशी सांगते.
ऐंशी हजार. कसा द्यायचा
बोला की
सांगाय, कसा द्यायचा?
तुम्ही म्हणा की
मामाला जरा कमी ऐकू येतंय मित्रांनो. ऐंशी हजार रुपये किंमत सांगितली याची. बघू शकताय, शिकवलेला आहे खोंड पण गाडीला. गाव कुठलं?
जाऊन तिकडे कवठे मग.
कवठे मंकाळ. भया कसा आहे दाताला खोंड? दोन दाती. कशाला चालू आहे आता? अवताल शेती कामाला चालू आहे. सगळे शिकवलेले आहे. दोन दाती खोंड आहे, बघू शकताय. गाव कुठलं भया? वाघेरी. किती सांगितले? ऐंशी हजार. काय अपेक्षा फायनल? सत्तरला द्यायचं. सत्तर हजाराला खोंड द्यायचा आहे. बघू शकताय, शेती कामास खोंड आहे, शिकवलेला आहे. मोबाईल नंबर सांगा की.
शहाण्णव तेवीस ऐंशी चोवीस नव्याण्णव
शहाण्णव तेवीस ऐंशी चोवीस नव्याण्णव. बघू शकताय खोंड कसा आहे दाताला? दोन दाती. कशाला चालू आहे?
अवताला चाल शेती काम.
शेती कामाला. शेती कामाला चालू आहे. बघू शकताय, दोन दाती कोसा खोंड आहे. गाव कुठलं? आटपाडी. किती सांगताय? एकच आहे का जोड आणली? एकच आहे. पंच्याऐंशी हजार. काय अपेक्षा फायनल?
फायनल सत्तर आलं
सत्तर हजाराला देईल. ठीक आहे, सत्तर हजाराला सोडायचा आहे मित्रांनो. बघू शकताय, शेती कामाचा खोंड आहे, दोन दाते. मोबाईल नंबर सांगा एक.
नऊशे तीस सातशे छप्पन अठरा सदतीस सदोतीस.
नऊशे तीस सातशे छप्पन अठरा सदोतीस. गाव आटपाडी. कसे आहे जोड दाताला? जोड आणली का काय? दोन्ही नवी दोन्ही बी आदत आहे ती. काय कशाला चालू आहे ती? शिकवलंय शिकवलंय सगळं. बघू शकताय, दोन्ही आदत आहे ती, जोड आहे. शेती कामाला शिकवलेली आहे ती. आवताला बिवताला चालू आहे ती. बघू शकताय.
जोड आदत दोन दोन वर्ष वय असेल यांचं. कुठलं गाव? सोनंद. किती सांगताय जोडीचे?
एक लाख रुपये.
जोडीचं एक लाख. काय अपेक्षा फायनल?
हा
फायनल काय अपेक्षा आहे? काय कशी आली तर द्यायची?
नव्वद आले तर द्यायची.
नव्वद आलं तर जोड द्यायची. ठीक आहे. मोबाईल नंबर सांगा की.
शहाण्णव पासष्ट
शहाण्णव पासष्ट सातशे पाचशे एकाहत्तर.
सातशे पाचशे एकाहत्तर.
ठीक आहे. बघू शकताय व्यवहार झालेला दिसतोय. घेतली काय तुम्ही? कुठलं गाव? पाचुंद्री, शिराळ तालुका पाचुंबरी.
शिराळा तालुका.
पाचुंबरी. किती किती महिन्याची आहे ती? एक वर्षाचा एक एक बारा महिन्याचा म्हणजे वर्षाचा जाईल. एका एका वर्षाची ती बघू शकताय. कशा इथून घेतली ती? कशाला चालवणार आहे पुढं? बैलगाडा शर्यतीला. शर्यतीला घेतली ती. बर बर बर. मग ह्यांना शिकवलंय का आता? काय नाही अजून? आता इथनं शिकवायचं. पळतेली का शर्यती? वासर काय बघून घ्यायला लागते?
शर्यतीचा त्यांचा पारा बघायचा, त्यांचं
पल्ला शेपूट बारीक पाहिजे,
पाहिजे जरा शेपटाला टाच लागलं पाहिजे.
चलाक पाहिजे. मग आता ह्यात काय काय बघून घेतलंय तुम्ही? सगळं बघून घेतलंय. कशी घेतली जोड?
जोड घेतला साठ लाख.
किती? साठ हजाराला जोड. साठ हजाराला जोड घेतलाय मित्रांनो यांनी शर्यतीच्या हेतून. मग हे शिकवून पुढं बैलगाड्या शर्यतीला पळवणार आहे की. साठ हजार. टी शर्टावर पण ह्यांच्या बैलच आहे, बघू शकता. कसा आहे दाताला? हम्म दाताला कसा आहे? सहा दात. कशाला चालू आहे? कशाला चालू आहे बैल? तुमचा नाही का? किती सांगितलं? दिला की कसा दिला? साठ साठ हजाराला. शेती कामाचा आहे का? साठ हजाराला विक्री झाली आहे मित्रांनो.
नाही मारत, नाही मारत.
कुठलं गाव तुमचं?
खानापूर,
खानापूर. कुठे ऐकला जाईल?
इकडे सोलापूर.
सोलापूर. साठ हजार रुपयाला. दाताला कसा आहे? कडदाते. कडदाते मित्रांनो साठ हजाराला विक्री झालेला आहे, बघू शकताय. कसा आहे दाताला?
दाताला जुळला. कशाला चालू आहे आता हे?
काय सगळ्या कामाला शेती कामाचं.
शेती कामाला सगळ्या बघू शकता, हे शेती कामाचा बैल आहे. कुठलं गाव भाया? देगाव. जुळलेला आहे बैल, शेती कामाला चालू आहे. काय किंमत सांगितली याची?
पासष्ट हजार रुपये सांगतो.
पासष्ट हजार सांगाय.
कोणी बाया माणसाने कोणी बी धरायचं बिना चपटात काय अडचण मारत बिरत काय नाही.
मारत बिरत काय नाही. बरोबर. काय अपेक्षा फायनल?
फायनल साठ.
फायनल साठ हजार रुपये. मोबाईल नंबर सांगा की.
बहात्तर एकोणीस
बहात्तर एकोणीस अठ्ठेचाळीस एकोणतीस बहात्तर.
एकोणतीस बारा.
तर मित्रांनो, अशा प्रकारे आपण खोंडांच्या बैलांच्या किमती कव्हर केल्या आहेत. पुढील व्हिडिओमध्ये अजून आपण खोंडांच्या असतील, बैलांच्या असतील किमती कव्हर करणार आहे. तर अजून व्हिडिओमध्ये कोणत्या प्रकारचे बैल असतील, खोंड असतील तुम्हाला पाहायला आवडतील ते कमेंट करा, म्हणजे त्या प्रकारच्या आपण खोंडांच्या बैलांच्या किमती कव्हर करूया. जर कोणी चॅनलवर नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा. फेसबुक पेजवर बघत असाल तर फेसबुक पेजला फॉलो करा. धन्यवाद. सांगोला बैल बाजार.